नमस्कार. आपण इस्लामपूरमध्ये या ठिकाणी कुमार वर्णे साहेब यांच्या ठिकाणी बसलो आहे. त्यांच्या घरातली परंपरा खूप सुंदर आहे. आपण एक आम्हाला लावणी वाचून दाखवावी असं वाटतंय मला.
ठीक आहे.
हां, खूप सुंदर ही लावणी तुम्ही वाजवली. मला एक सांगा, हे जे वाद्य आहे ते पाश्चात्य वाद्य आहे, तर या वाद्यातनं तुम्ही वेगवेगळे आवाज काढता आता.
हो, होय.
म्हणजे बघितलं की मी जसा चढ उतार, आरोह अवरोह हे सगळं निघतंय.
हां. बरोबर.
हां, म्हणजे ते काय, म्हणजे त्याच्यातनं कसं कसं निघतोय आवाज
नाही, ते बटणच त्या प्रकारचे आहेत आणि माउथ पीस म्हणजे तोंडाच्या तुम्ही आकारावर ते वर खाली चढ उतार काढू शकता.
हवेत? हो
वेस्टर्न वाद्य आहे खरं ते. आता वडिलांच्या आम्ही आशीर्वादाने शिकलो आलोय.
हो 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 हो
त्यात तुम्ही इंग्लिश गाणी सुद्धा वाजवू शकताय, मराठी, हिंदी, लावण्या, क्लासिकल. वडिलांच्या वेळेस जास्त आम्ही क्लासिकलवर भर असायचा.
हो. म्हणजे त्याच्यात असा कोमल स्वर येतोय किंवा नंतर तो जरा त्याच्यात आवाजात बदल होतोय की जसं लावणीचा मुखडा बदलतो किंवा आवाज बदलतो तसा तुम्ही ती काढण्याचा प्रयत्न करताय.
हो, कोमल. हो, हो. हं. करतोय, करतोय. नाही, ते आशीर्वादच एक वाडवडिलांचे आशीर्वाद, त्यामुळं आपल्याला जसं जमल तसं ॲडजस्ट होतं ते.
नाही, पण तुम्ही आता म्हणाल सर, बँड कंपनीला सुद्धा आत्ता दिवस फार चांगले आहेत.
हो, संख्या कमी आहे.
का? संख्या कमी आहे आणि प्रसिद्ध माध्यम त्यावेळी मामांच्या वेळेला काही नव्हतंच ना.
हां. हां, प्रसिद्धी नव्हतीच काय.
पेपरला कुठं लिहायला, कुठं एखादा लिहायला असेल ते काय. आज यूट्यूब म्हणा, TV चॅनलवाले किंवा ह्या सगळ्या ह्याच्यामुळं कुठलाही कलाकार पडद्याच्या आडाला राहत नाही.
होय. राहिलेलं नाही.
आज सर तुम्हाला हुडकत आले ना, सरांनी मला म्हटले होते आपण Lokranjan चॅनलला इकडं ते वर्णे म्हणून नाव मी 100 वर्षापासून त्या बँड कंपनीचं आहे, त्यांना भेटायचं आहे.
होय. हं.
तर मी त्यांना आवर्जून सांगितलं, कुमार वर्णे म्हणून आपले मित्र आहेत, त्यांना भेटायचं आहे. आज योगायोग सर येताना सरांना निरोप देताना आज सरांनी तुमच्यासाठी खास वेळ काढली.
खूप सुंदर, खूप सुंदर. वर्णे साहेब, मला सांगा, हे वाद्य आता पापा बहिणी त्याचं कौतुक केलं, तुम्हाला लोकांच्यापर्यंत नेण्याचा हा प्रयत्न तर आहेच, कारण तुम्ही आमच्यापेक्षा गेलेलेच आहे लोकांच्यापर्यंत.
हां.
आता ऑर्केस्ट्रामध्ये सुद्धा तुम्ही वाजवताय, पण तिथं कलावंत फक्त मनोरंजन म्हणून हे करतो, त्या कलावंताची व्यथा, त्या कलावंताचं दुःख माहीत नसतं.
हो. नाही.
मला सांगा, हे सगळं करताना तुमच्या वडिलांना आणि तुमच्या स्वतःला हे वावरताना काय या कला म्हणजे उपेक्षा काय झाली का आपली?
उपेक्षा भरपूर तशा झाल्यात पूर्वीच्या काळात. खरं वडील आमचे इतके मोठ्या मनाचे असायचे की आमच्या ह्या टीममध्ये कधी जातीपातीचा, धर्माचा असं नाही, सगळे एका पंक्तीला आम्ही बसून जेवत होते. म्हणजे अगदी डोंबारी असू दे किंवा अगदी
वा,
मुसलमान
हे कलावंताचं वैशिष्ट्य आहे.
मुसलमान, हां, म्हणजे आमचे वडील सगळे आम्ही एका पंक्तीत जेवत होतो आणि वातावरण इतकं चांगलं राहायचं. त्यामुळं आम्ही होणारे त्रास वडील आम्हाला कधी असे लावून घ्यायचे नाही. कोणी काय दारू पिऊन बोललं किंवा कोणी पैसे कमी दिले, बुडवले तरी वडिलांना कधी राग येत नव्हता. ते म्हणायचे असू दे चल पुढच्या ह्याच्यात बघू. आणि त्यांनी पूर्ण आनंद कलेत घेतला. होणाऱ्या त्रासामध्ये कधी त्यांनी फार लक्ष दिलं. आम्हाला ते सांगायचं, स्वतःसाठी सुख घे, स्वतः वाजव, स्वतःच्या आवडीची गाणी वाजव. मग त्यामुळं आम्ही काय करायचं, पहाटेनंतर बापाबाई 4 नंतर आम्ही आमची गाणी काढायचो, जुनी गाणी हां.
हां हां,
आणि 4 वेळा आमचे भावांचे, वडिलांचे आमचे क्लास सुरू असायचे. मग जुनी गाणी आता जुने लग्नाच्या शेवटी जा घरी जा दिल्या घरी तू
दिले का
सुखी राहा.
सुखी राहा, ते गाणं आता ऐकायला सुद्धा मिळत नाही.
मुलीसाठी पाठीमागे नाही नाही
मग ते आम्हाला म्हणायचे हे कुठलं गाणं आहे? वडील म्हणायचे अरे हे मराठी गाणी फार पूर्वीचे आहे. मग ते आम्हाला शिकवायचे, मराठीतच शिकवायचे, काय अंतरास आहे, कडवास आहे, वाजवा अशी काय की. मग आम्ही पहाटे आमचं आमचं क्लास सुरू व्हायचे. त्यावेळेला आम्हाला आश्चर्य वाटायचं की काय वडिलांच्यापाशी ज्ञान आहे. किंवा नाट्यगीतं आणि पहाटेची कुठली वाजवायची, रात्री 12ची कुठली वाजवायची, संध्याकाळी 6 3 सांजच्या वेळेला कुठली वाजवायची. वडील त्या त्या वेळेला करेक्ट सांगणार, ह्या वेळेला हा रागच वाजला पाहिजे, ह्या वेळेला ही गाणी वाजली पाहिजे, नवरा नवरी आले हे वाजलं पाहिजे, शेवटी आता वरात संपते, नवरा नवरी घरी चाललेत, पाळणा वाजला पाहिजे.
पाळणा वाजला पाहिजे.
हम्म.
इतकं शास्त्रशुद्ध वडिलांचं शिक्षण. त्यामुळं आम्ही त्रास उपेक्षा इकडं फारसं लक्ष देत नव्हतं. आम्ही जेवढं मार्गदर्शन मिळते तेवढं घेत होतो आणि त्यातच आनंद. म्हणजे अद्याप मला सुद्धा घरी मुलं म्हणतात की बास करा, बंद करा, खरं ह्यात काय मला लाईफ नाही. हे वाजवत बसलो 4 गणपती रंगवले ना, माझं लगेच BP normal होते.
म्हणजे वडिलांनी जसं कलेवर प्रेम केलं आणि त्या कलेला झोकून दिलं, तसं तुमच्या अंगामध्ये पण सुद्धा कला तुम्हाला आहे.
हो तर हो ते आहे.
म्हणजे तुम्हाला ती कला सोडत नाही आहे, अंगात मुरलेली कला आहे तुमच्या.
हां, नाही हो.
हां.
आता माझ्या 3दा एन्जिओप्लास्टी झाली, BP sugar आहे, डॉक्टरनी पूर्ण बंद करा मग सगळं बंद करा. खरं मी सगळं चालू ठेवलं, सगळं चालू आहे.
नाही, हे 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 जातीवंत कलावंताचं लक्षण आहे आणि त्यामुळे त्याच्यातनं तुम्ही बाहेर पडणार नाही.
हां, लक्ष नाही,
आणि आयुष्य वाढण्यासाठी हीच गोष्ट गरजेची आहे.
अगदी बरोबर. हो, प्रत्येकाला आहे.
व्याधी तर काय प्रत्येकाला असतात, पण तो कशामध्ये आपलं स्वतःचं मन रमवून घेतो त्याच्यावर ते सगळं राहतं.
आणि उतारवय हे माणसानं छंदातच घालवावं.
हां,
की घरचे कटकटी किंवा बाहेरचं टेन्शन हे काय सगळ्यांनाच लागलं आहे.
मला एक गोष्ट आवडली तुमची की वडिलांनी तुम्हाला जे सांगितलं की तुम्ही त्याच्यात आनंद घ्या आणि शिका, आणि स्वतःचा क्लास कार्यक्रमातच चालू होतोय, ह्याच्यासारखं भाग्य नाही.
आनंद घ्या, बरोबर. होय.
खरं आहे. खूप सुंदर तुमच्याशी संवाद आम्ही साधतोय. फक्त जाता जाता एक सांगा की तुम्ही एक गोष्ट मला खूप आवडली की उपेक्षा झाली का म्हटल्यानंतर आमची उपेक्षा आम्ही लक्ष दिलं नाही, त्यामुळं आम्हाला उपेक्षा ही वाट्याला आलीच नाही. नाहीतर कलावंत हा नेहमी समाजात झालेली उपेक्षा आणि पैशाची विवंचना याच्यामध्ये रमलेला असतो.
हो, अपेक्षा.
पण तुमच्या वडिलांनी पैशाकडे लक्ष दिलं नाही, कलेला महत्त्व दिलं या अर्थानं.
कलेला
जाता जाता वडिलांनी काय संदेश तुम्हाला दिला हो?
हाच की की आपला छंद जोपासा, लोकांच्याकडे जास्त लक्ष देऊ नका, कला वाढवा, एवढंच बाकी.
हो हो हो. हे खरं तर कुमार भाऊ तुमच्याशी बोलताना खूप आनंद झाला. पापाभाई, खूप चांगला योगायोग तुम्ही आणला. मला सांगा की आता कुमार भाऊंच्याकडे आपण कधी यायचं?
नाही, यायचं की आपण कुमारभावांच्याकडे यायचं आहे. आणि योगायोग असा की 5-6 महिन्यात मी याचं याचं याच चाललंय, तुमच्या कामाच्या कॉलेजच्या तुमच्या ह्याच्यातून ते राहिलं गेलंय. पण आता जाता जाता एक सांगेन कुमारभावांना, थोडंसं आम्हाला भैरवी वजा एखादी काहीतरी वाजवून दाखवा, म्हणजे आपल्या कार्यक्रमाचे.
हां हां, तुम्ही तयार हो.
हां,
खरोखर त्यांचे वडील हे आपल्याला इथं दिसत आहेत, पांडुरंग वर्णे, आणि खूप एक रसिक माणूस, वर्णे मामा म्हणून ते प्रसिद्ध होते.
वर्णे मामा म्हणून प्रसिद्ध.
आणि त्यांनी सांगलीला जाऊन स्वतः ही कला जी वाद्य आहेत ही शिकलेली आहेत, राग शिकलेले आहेत. आणि विशेष त्यांचं कौतुक जे आहे ते म्हणजे 1936च्या अगोदर ते दीनानाथ मंगेशकर यांच्या नाट्य कंपनीमध्ये होते आणि त्यानंतर त्यांनी स्वतःचा हा व्यवसाय सुरू केला आणि आयुष्यभर ते जपले. आता आपण जशी कार्यक्रमाला भैरवी असते तशी आपल्यासुद्धा या ठिकाणी या सगळ्या पूर्ण विराम आपण करूया भैरवीनं. या असण्या आपल्या मुलाखतीचा आपण भैरवी वाजवा. खूप सुंदर, धन्यवाद, धन्यवाद.